नमस्कार, मी swati आपल्या सर्वांचे स्वागत करते माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण ब्लाऊजच्या ज्या स्लीव्ज असतात ते एकाच बाजूच्या होऊ नयेत म्हणून जी काळजी घ्यायची ते पाहणार आहोत. तर त्यासाठी बघा, मी पिसाच्या ज्या स्लीव्ज आहेत ह्या बाजूला काढून ठेवलेल्या आहेत आणि अस्तरच्या ज्या स्लीव्ज आहेत त्याचे ते वरचे दोन पार्ट आहेत आणि हे खालचे दोन पार्ट आहेत. तर हे बघा, वरचे जे दोन पार्ट आहेत ते दोन पार्ट मी हातात धरलेले आहेत. तुम्ही बघू शकता व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे आपल्याला दोन पार्ट दोन्ही हातात धरायचे आहेत, एक डाव्या हातात आणि एक उजव्या हातात. आणि व्हिडिओ ज्या पद्धतीने मी दाखवत आहे त्या पद्धतीनेच एक भाग आपल्याला डाव्या बाजूला ओढून घ्यायचा आहे आणि एक भाग आपल्याला उजव्या बाजूला ओढून घ्यायचा आहे. यावरच आपल्याला आता हे हलू न देता ब्लाऊज पिसाचा जी बाही आहे ते आपल्याला टाकून घ्यायची आहे. तर ही टाकतानाही आपल्याला जो सरळ भाग आहे तो आतील साईडने गेला पाहिजे आणि उलटा भाग आहे हा वरच्या साईडने आला पाहिजे. हे व्यवस्थित बघूनच आपल्याला स्लीव शिवून घ्यायची आहे. खालच्या साईडने टिप मारून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकताय जो आपला पिसाची जी स्लीव्ज आहे त्याचा जो सरळ भाग आहे तो आतील बाजूने जात आहे आणि उलटा जो भाग आहे तो वरच्या बाजूने येत आहे. दोन्ही स्लीव्जला मी टिप मारून घेतलेले आहे. आता आपल्याला दाब टिप मारून घ्यायची आहे. खूप दिवसांनी लॉंग व्हिडिओ बनवत आहे. इतके दिवस मला वेळच नव्हता, काम खूप होते मागे, त्यामुळे शॉर्ट व्हिडिओज टाकत होते फक्त. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्कीच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. हा प्रॉब्लेम जास्त करून नवीन शिकणाऱ्यांसाठी होतो की त्यांच्या दोन्ही ज्या स्लीव्ज असतात त्या एकाच बाजूच्या होतात आणि स्लीव्ज ह्या अस्तरचा जर ब्लाऊज असेल तर स्लीव्ज एका साईडच्या किंवा एका बाजूच्या झाल्या तर त्याला स्लीव्ज कट करण्याशिवाय काही दुसरा पर्याय उरत नाही. त्यामुळं स्लीव्ज शिवतानाच तुम्ही जर ही काळजी घेतली तर तुमच्या स्लीव्ज झोपीतही एका बाजूच्या होणार नाहीत. दुसऱ्या प्रकारची स्लीव्ज बघा, मी त्याच पद्धतीने शिवून घेतली आणि एक आपली डावी आणि एक उजवी अशी तंतोतंत स्लीव्ज झाली आहे.